नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य गावरान कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्वाचा व्हिडिओ की आता फक्त 1 गुंठा जागेमध्ये आपण गावरान कुक्कुटपालनासोबत जर डॉग फार्मिंगचा पर्याय निवडला तर या ठिकाणी फक्त एका वर्षात आपण कमावू शकतो 10 लाखांचा निव्वळ नफा. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात मोठी अपडेट आहे. हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा व्हिडिओ आहे की जर आपण 1 गुंठा जागेमध्ये गावरान कुक्कुटपालनासोबत जर डॉग फार्मिंगचा पर्याय निवडला तर आपण 100% एका वर्षात कमावू शकतो 10 लाखांचा निव्वळ नफा. यासाठी काय करायचे, कशा पद्धतीनं करायचे, आपला शेड कुत्र्या पालनासाठी कसा असावा, डॉग साठी शेडची रचना कशी असावी आणि आपल्या कोंबड्यांसाठी शेडची रचना कशी असावी आणि खरंच 1 गुंठा जागेमध्ये आपलं सगळं नियोजन पूर्ण होऊ शकतंय का, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी आणि एक बिझनेस सोबत साइड बिझनेसचा विचार करण्यासाठी या ठिकाणी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. आवडला तर नक्की लाईक करा. सामान्य कुक्कुटपालक बांधव आणि कास्तकार बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी नक्की शेअर करा. त्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर लिंक शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप कास्तकार बांधवाला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानलंय आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपलंच मानत राहणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो.
तर बघा मित्रांनो, जगातील सर्वोत्तम व्यवसाय म्हणजे कुक्कुटपालनाचा आणि जगातील सर्वोत्कृष्ट कोंबडी म्हणजे गावरान कोंबडी. आपल्याला गावरान कोंबडीमध्ये करिअर करायचंय. आपण गावरान कोंबडीचा करिअरचा ऑप्शन म्हणून तर विचार करत आहोत, निवड सुद्धा केलेली आहे. पण मला काय म्हणायचंय, तेवढी जागा तेवढाच वेळ जर लागत असेल आणि निव्वळ नफा दुप्पट मिळत असेल तर काही प्रॉब्लेम आहे का? अजिबात नाही. अहो प्रत्येकाकडे 1000 स्क्वेअर फीट जागा आहे, म्हणजे 1 गुंठा जागा आहे. मग या 1 गुंठे जागेमध्ये जर गावरान कोंबड्यांचा आणि डॉगचा तुम्ही शेड तयार केला आणि मी म्हणतो तसं नियोजन असेल तर जगातील कोणती शक्ती तुम्हाला या असणाऱ्या कुक्कुटपालन प्लस डॉग फार्मिंग या बिझनेस प्लस साईड बिझनेसमध्ये जोड व्यवसायातून एका वर्षात 10 लाख रुपयांचा निव्वळ नफा प्राप्त करण्यापासून वंचित करू शकणार नाही. यासाठी काय करायचे, कसं करायचे सगळं समजावून सांगणार आहे. तत्पूर्वी आपल्यासाठी आनंदाची वार्ता. बऱ्याच जणांचं असं म्हणणं होतं, सर तुम्ही एवढं जबरदस्त समजावून सांगतात, पण व्हिडिओमध्ये एक मर्यादा असते सर, आम्हाला तुमच्या सोबत काम करायचे, तुम्हाला बोलायचे, तुमचं मार्गदर्शन पाहिजे, ट्रेनिंग पाहिजे. मी सुद्धा तुम्हाला मार्गदर्शन करायला तयार आहे, ट्रेनिंग द्यायला तयार आहे. मग कसं आपण एकत्र येऊ शकतो? तर यासाठी तुम्हाला दुपारी 3 ते 8च्या दरम्यान 8421826262 या क्रमांकावरती फोन करायचा आहे. तिथं फोन केल्यानंतर लखन सर फोन उचलतील, तुम्हाला ती रीतसर माहिती देतील की बाबा आम्ही प्रोडक्शनपासून मार्केटिंगपर्यंत कशा पद्धतीनं आपल्याला मदत करणार. मग हे तुम्हाला समजलं की त्यानंतर लखन सर तुम्हाला व्हॉट्सअपला तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड पाठवायला लावतील. मग तुमचा पूर्ण नाव आणि फुल ॲड्रेस आला की तुम्हाला माझा फोनपे गुगल पे नंबर देतील, जो असणार आहे 8265088460. या क्रमांकावरती आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, 500 रुपये पाठवायचे आणि स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. म्हणजे अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती सगळं मार्गदर्शन आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. मार्गदर्शनाची पद्धत, दुपारी 3 ते 8च्या दरम्यान आलेल्या समस्येचं निवारण लखन सर स्वतः करतील आणि दर रविवारी 7 ते 9 माझं लेक्चर असेल, ज्याच्यामध्ये पहिल्यांदा एका विषयाबद्दल चर्चा, त्यानंतर आठवडाभर हवामान भविष्यात कसं राहणार याची माहिती, कशी काळजी घ्यायची कोंबड्यांची त्याबद्दल माहिती, आणि शेवटी तुमच्या मनात जी काही कुक्कुटपालनाबद्दल प्रश्न आहेत, मग उत्पादनापासून विक्रीपर्यंत सगळे तुम्ही मला थेट विचारू शकतात. प्रत्येक प्रश्नाचं एक एक करून या ठिकाणी आपल्याला उत्तर दिलं जाईल. या प्रोजेक्टला आम्ही मिशन मेगा 500 प्रोजेक्ट असं नाव दिलेलं आहे. तर मी वाट बघतोय या रविवारी आपली भेट होईल. माझी तर इच्छा आहे तुम्हाला भेटण्याची, तुमची जर इच्छा असेल तर मी तर तुम्हाला पर्याय काढून दिलाय. 8421826262 वर तात्काळ या ठिकाणी कॉल करा.
तर बघा मित्रांनो, आता कशा पद्धतीनं या ठिकाणी आपण डॉग फार्मिंग आणि गावरान कुक्कुटपालन यांचा शेड एका गुंठ्यात तयार करू शकतो. तर बघा, पहिल्यांदा 1 गुंठा जागेची आपल्याला निश्चिती करायची. 1 गुंठा जागेची निश्चिती केली बाबा, तर त्याच्यामध्ये सगळीकडून फेन्सिंग करून घ्यायची. 6.5 फुटाची लोखंडाची जाळी आणि वरून तुम्हाला 3-3.5 फुटाची जाळी वापरायची नाही नायलॉनची, म्हणजे बाहेरून कसल्याही प्रकारचा शत्रू पक्षी शत्रू प्राणी त्या प्रमाणात आतमध्ये अटॅक करू शकणार नाही. त्यानंतर आंतरिक रचना जर बघितली तर आतमध्ये आपल्याला काय करायचं मित्रांनो, एक शेड तयार करायचा आहे 14 बाय 14चा कोंबड्यांसाठी आणि 10 बाय 10चा कुत्र्यासाठी. म्हणजे अपोजिट शेड असायला पाहिजे. हा ह्या कोपऱ्यात तर तो शेड त्या कोपऱ्यात असला तर खूप जबरदस्त, म्हणजे एकमेकाची कसल्याही प्रकारची त्या ठिकाणी बॅक्टेरियल व्हायरल इन्फेक्शन या ठिकाणी होणार नाही. या पद्धतीनं आपल्याला काम करायचं आहे. आता शेडचं एक एक बघू आणि उत्पन्न पण बघू, म्हणजे तुमच्या डोक्याला ताण नाही. जी शिल्लक जागा राहील ना ते त्या ठिकाणी 700 स्क्वेअर फीट तिथं आपल्याला शेवगा लागवड 8 बाय 5 वर करून घ्यायची आहे. यानुसार एक आपण जर बघितलं तर 18 त्या ठिकाणी रोपं बसून जातील. याची सावली पण होईल, खाद्य पण होईल, सगळ्या पद्धतीनं आपल्याला उपयोग पण होणार आहे. पहिले बघू कोंबडीचं. तर बघा मित्रांनो, 14 बाय 14चा शेड. आता शेड कसा बांधायचा याबद्दल एका मिनिटात सांगणार आहे, डीपमध्ये काय नॉलेज देणार नाही. तर शेड तयार करत असताना आपल्याला काय करायचं मित्रांनो की 4 साईडला 4 सेमी पोल्स टाकायचे, ते अँगल्स टाकायचे, ते कॉन्क्रीटमध्ये असावे. मग साईडनं चारही साईडनं आपल्याला 4-5 विटांचे थर घ्यायचे, आतमध्ये धुमस करून त्या ठिकाणी मुरुम त्या ठिकाणी आथरून घ्यायचा आहे. त्याच्यावरती 3 इंचाचा आपल्याला PCC कोबा करून घ्यायचा आहे. मग सगळ्या बाजून आपल्याला 0 साईजची जाळी लावून टाकायची आणि वरच्या बाजूने टीन किंवा सिमेंटच्या पत्राचा वापर करायचा. या पद्धतीनं आतून बाहेरून खालून वरून कसल्याही प्रकारचा शत्रू पक्षी शत्रू प्राणी यांचा त्रास आपल्या कोंबड्यांना अजिबात होणार नाही. आणि बाहेरून एखादी ताडपत्री लावून टाकायची, समजा की बाबा थंडीमध्ये आपल्याला अडचण येणार नाही, थंडी पडली रात्री ती ताडपत्री खाली गेली की वरी, म्हणजे आपल्या हिशोबानं आपण उन्हाळा हिवाळा पावसाळा याचं ॲडजस्टमेंट या ठिकाणी करू शकतो. आता हे झालं शेडचं. पण एवढ्या शेडमध्ये कोंबड्या किती बसतील? तर आपल्याला काय करायचं मित्रांनो बघा की 14 फुटाचा म्हणजे जाळीला 0.75 फूट जागा सोडून, समजा जाळी इथे नाही तर 0.75 फूट जागा सोडली तर अशी जागा सोडून त्या ठिकाणी प्रत्येक 2 फुटाच्या उंचीवर, म्हणजे 2 फुटावर 14 फुटाचा आडवा पाईप, 4 फुटावर 14 फुटाचा आडवा पाईप, असे 2, 4, 6 आणि 8 फुटावरती आपल्याला 2 फुटावर 1, 4 फुटावर 1, 6 फुटावर 1, 8 फुटावर 1 पाईप टाकून घ्यायचा आहे. आणि हे सगळ्या बाजूने करायचे. समोरच्या साईडला 3 बाय 7चा दरवाजा, तिथं थोडं त्या ठिकाणी दरवाजा सोडून पाईपची रचना करायची आहे. हे झालं पाईपचं. आता त्याच्यानंतर आपण एक पहिले बघू की या साईडच्या पाईपवर कोंबड्या किती बसणार. तर 14 फुटाच्या एका पाईपवर 21 कोंबड्या बसतात. एका साईडला 4 पाईप आहेत, 21 गुणिले 4 84 कोंबडे या ठिकाणी बसतील. 84 गुणिले 4 दिशा पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर म्हणजे 336 कोंबड्या बसतील. डोक्याच्या वरती 2-2 फूट रुंदीवरती 8 फुटाच्या उंचीवरती आपण आणखी 7 पाईप टाकू शकतो. आणि या जर पाईप 7 पाईपचा विचार केला, 2 पाईप ऑलरेडी आहेत, 5 पाईप बसणार. एका पाईपावर 21 कोंबड्या, 21 गुणिले 5 105 कोंबड्या. साईडच्या पाईपावरती बसल्या 336, डोक्याच्या वरच्या पाईपवरती बसल्या 105 कोंबड्या, 441 कोंबड्या या ठिकाणी आरामशीर बसून जातील. आणि त्यानंतर जर आपण या ठिकाणी बघितलं की खालची जागा शिल्लक आहे, तिथं आरामशीर 200 कोंबड्या बसायला हरकत नाही, म्हणजे 641 कोंबड्या बसायला या ठिकाणी हरकत नाही.
यानुसार जर बघितलं तर समोर दरवाजा, तिथं 21 कोंबड्या मायनस होतील, 620 बसतील. आपण आणखीन कमी पकडू, आपल्याला 500 कोंबड्या 75 कोंबडे झाले बस झाले, काही जास्त गर्दी करण्याची आवश्यकता नाही. हे झालं कोंबड्यांना बसण्यासाठीचं निवासस्थान. बाहेर मोकळी जागा आहे, मुक्त संचार आहे, 700 स्क्वेअर फीट, तिथं कोंबड्या आरामशीर फिरू शकतील, खाद्य वगैरे कलेक्ट करू शकतील. आता या कोंबड्यांमधून इन्कम किती होईल तर 500 गावरान कोंबड्यांचा फार्म तयार केला तर 225 अंडे दररोज मिळायला हरकत नाही. त्याचा दर जर दिवसाचा म्हटलं 10 रुपये तर 2250 रुपयाची मिळकत होईल. या माध्यमातून आपण जर दिवसाचा खाद्य खर्च लसीकरण वगळलं तर 650 रुपयापर्यंत जास्तीत जास्त होऊ शकते. याचा अर्थ तुम्हाला 1600 रुपयाची दिवसाची इन्कम व्हायला काही हरकत नाही. आता 1600 गुणिले 30 दिवस म्हणजे कुठंतरी 48,000 आणि 48,000 गुणिले 12 म्हणजे मित्रांनो कुठंतरी या ठिकाणी 5,76,000 रुपये तुम्हाला वर्षाकाठी मिळतील. वरचे 76,000 मायनस करून टाकू, पण निव्वळ नफा तुम्हाला एका वर्षात 500 कोंबड्यांचा सांभाळ करून अंडे विक्रीतून 5 लाख रुपयांचा या ठिकाणी मिळू शकतो. हे झालं कोंबड्यांचं. आता कुत्र्यांचं बघूयात, म्हणजे डॉग्सचं. मित्रांनो डॉग तर क्वालिटीचे निवडणार, ब्रीड निवडणार. तुम्हाला पहिले कुत्र्यांची असणार रचना सांगतो. 10 बाय 10चा शेड आहे, तिथं कुत्र्याला आपण त्या ठिकाणी सांभाळायचे, खाली काय बेड टाकायचं नाही, नाही तर कुत्र्यांचे जे पाय आहेत ते आपण असं म्हणतात बा फेगडे वगैरे होऊ शकतात, या पद्धतीने काळजी घ्यायची. तर या माध्यमातून काय करायचे, 5 फिमेल ब्रीड चांगले आणायचे. आता तुम्हाला सांगतो, डॉग्स जे असतात ते एका वर्षात 2दा पिल्लांना जन्मास घालतात. यानुसार एक डॉग 7 ते 8 पिल्लांना जन्मास घालते आणि वर्षातून 2दा म्हणजे एक जवळपास आपण बघितलं तर या ठिकाणी 14 ते 16 पिल्ले मिळू शकतात. आपण कमीत कमी 12च पकडून चालूयात. आणि एका एका पिल्लाचा रेट आता खूप महाग असते, पण आपण कमीत कमी 12-12 हजार पकडूयात. 12 गुणिले 12 म्हणजे 1,44,000 रुपयाची मिळकत वर्षाकाठी एका डॉगच्या माध्यमातून होईल फिमेलमधून. आणि वरचे 44,000 खर्चासाठी जरी सोडून दिले काही लागलं वगैरे तर 1 लाख रुपयांचा निव्वळ नफा एका डॉग्समधून मिळू शकतो. आपण 5 डॉग्सचं केले म्हणजे वर्षाकाठी डॉग फार्मिंगमधून आपल्याला जवळपास 5 लाख रुपयांचा निव्वळ नफा प्राप्त करायला काहीही हरकत नाही. आणि एक बघा, ते 5 आणि हे 5 10 लाख, म्हणजे एका गुंठे जागेत झालं का नाही 10 लाख रुपयाचा निव्वळ नफा. हा कधी 7 लाख उरतील, कधी 8 लाख उरतील, कधी 12 लाख उरतील, कमी जास्त नफ्यात होऊ शकते, पण निव्वळ नफा मिळणार ही गोष्ट अटळ आहे. आज काळाची गरज कुक्कुटपालन आहे, तसं कुक्कुटपालनाची गरज डॉग फार्मिंगला साईड बिझनेस म्हणून घेणं गरजेचं आहे. एकदा विचार करून बघा की दिवसा कोंबड्या मोकळ्या, रात्री आपले त्या ठिकाणी डॉग्स मोकळे, म्हणजे एकमेकाचं संरक्षण होईल आणि शिवाय उत्पन्न सुद्धा होणार आहे. कसा वाटला हा वॉचमॅन जो की तुम्हाला उत्पन्न देणार? मी या संकल्पनेला असं म्हणू इच्छितो की आम के आम और गुठलियों के दाम. तर यानुसार एकदा विचार करा मित्रांनो, चांगल्या ब्रीडच्या कोंबड्या तर आपण आणणार गावठी, परंतु त्यासोबत जर डॉग फार्मिंग केली तर आपण आरामशीर पद्धतीनं वर्षाकाठी 10 लाख रुपयांचा निव्वळ नफा या ठिकाणी आरामशीर कमावू शकतो. ही संकल्पना आपल्याला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहून कळवा. आवडला असणार हा व्हिडिओ त्यामुळे तात्काळ लाईक करा. सोबतच मित्रांनो एक महत्त्वाची विनंती की ज्यांना त्या ठिकाणी चांगले डॉग्स पाहिजेत, पूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठे पण त्यांनी संपर्क साधा, एक क्रमांक देतो. हा क्रमांक आहे धीरज चव्हाण यांचा. धीरज चव्हाण डॉग एक्सपर्ट आहेत.
फार यंग तरुण आहे मित्रांनो, हा जबरदस्त याला अनुभव आहे. तुम्हाला ते मदत पण करतील कशा पद्धतीनं कुत्रे संगोपन करायचं डॉग फार्मिंगमध्ये. तर त्यांना संपर्क साधा आणि नंबर लिहून घ्या 8329698130, म्हणजे 8329698130 हा धीरज चव्हाण सरांचा नंबर आहे. फार जबरदस्त व्यक्तिमत्व आहे, डॉग फार्मिंगबद्दल अद्वितीय नॉलेज यांना आहे. तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या ब्रीड मिळवून देण्याबद्दल किंवा त्यांना आपल्याला सांभाळण्यापासून विक्रीपर्यंत सगळी मदत या ठिकाणी धीरज चव्हाण करतील. आणि प्रत्येक जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये त्यांचा नंबर ॲडमिन म्हणून आहे, तुम्ही तिथेही त्या ठिकाणी बघू शकता. नंबर लक्षात घ्या 8329698130. आणि एक गोष्ट लक्षात घ्या की आपण जर डॉग फार्मिंग आणि कुक्कुटपालन सोबत केलं तर कोंबड्यांना पाहायला आलेला व्यक्ती अंडे वगैरे घ्यायला तो डॉगला पाहिल, डॉग पण घेऊन जाईल, डॉगला पाहायला आलेला कोंबड्यांना पण घेऊन जाईल. म्हणजे एकाच ठिकाणी तुम्ही एक तीर में दोन निशान म्हणतात असं काम करू शकता. आणि शिवाय अशा पद्धतीच्या संकल्पना मी सध्या राबवत आहे. कित्येक बेरोजगार तरुण तरुणी, दिव्यांग विकलांग व्यक्ती, वयस्कर मंडळीचे सदस्य आज माझ्यासोबत जोडले जाऊन या संकल्पनांच्या माध्यमातून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करत आहेत. तुम्हालाही करायचं असेल तर मी मार्गदर्शन करायला तयार आहे. सुरू आहे आपलं मार्गदर्शन, ट्रेनिंग तुम्ही घेऊ शकता. त्यासाठी संपर्क साधा तात्काळ 8421826262 वर दुपारी 3 ते 8 दरम्यान आणि अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती घ्या आपलं रजिस्ट्रेशन या ठिकाणी करून. आणि मार्केटिंग व्हावी म्हणून आम्ही तुम्हाला मदतसुद्धा करत आहोत. यानुसार 36 जिल्ह्याचे 36 व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत एंट्री करण्यासाठी व्हॉट्सअप नंबर 8421826262 नाव, पत्ता किंवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो तात्काळ पाठवून द्या. तर मित्रांनो, ही संकल्पना कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये तर लिहून कळवा. काही कुक्कुटपालनाबद्दल अडचणी असतील तर त्याही कमेंट सेक्शनमध्ये कळवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला त्या ठिकाणी उत्तर देण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला जाईल. व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असणार तात्काळ लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिल्या असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हायच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला घंटील टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.